तर हॅलो, हाय, नमस्कार, कशा आहात सर्व? तर तुम्ही म्हणसान हे काय करते? तर सगळ्यांनी दिवाळीत साफसफाई केली, पण मी नव्हती केली. का तर तुम्ही म्हणसान असं कसं काय, तू एवढी आळशी कशी? तर सांगते पुढे तुम्हाला. तर काय झालं, गावाला जायचं असल्यामुळे दिवाळीमध्ये, दिवाळीत मी इथं नसते, त्याच्यामुळे साफसफाई करूनसुद्धा आहे ना इथं येतपर्यंत आहे ना, सुट्टीवरून येतपर्यंत काहीच चांगलं राहत नाही. इतकी धूळ येते ना, कुठून येते, सगळं बंद असतं तरी पण कुठून येते ना तेच कळत नाही. तर तुमच्याबरोबर पण असंच होतं का? त्याच्यामुळे मी म्हटलं नको डबल डबल हे करायला, म्हणून मग मी जाताना तशीच गेले होते. म्हटलं आलं ना सगळं छान असं क्लीन करून, म्हणजे जरा घरात पण छान वाटतं असं. तर इथं मी सगळे डबे वगैरे काढून घेतले आणि त्याच्यानंतर पाहू शकता इथं भांडे मांडणीची जी होती ती मांडणीची भांडे मी अर्धी घासून घेतली होती. आणि हे छोटे छोटे डबे जे होतेत ना त्यांना मी ना असं छान असं यांनी पावडरच्या पाण्याने धुवून काढणार होते, कारण का हे छोटे छोटे त्या बरण्या वगैरे फक्त पुसून घ्यायचे होते. हे पाहू शकता किती चिकट होतात. तर हे कुकरचे किंवा तेलाचे वगैरे फोडणी दिली ना, किती ॲडजस्ट फॅन लावला ना तरी पण पाहू शकता किती धूळ येते. एवढी धूळ असते ना, रोज धूळ येते, रोज कुठून येते माहीत नाही. रोज पुसते मी, रोज म्हणजे रोज माझा रोज हात असतो पुसायला, तरी माहीत नाही कुठून येते. कंटाळा येतो अक्षरशः. आणि ह्या घरात आल्यापासून तर मला इतका कंटाळा आला, इतका म्हणजे अजिबात चांगलं वाटत नाही. आणि इतकी धूळ, इतकी घाण आणि सारखी धूळ होत असती, काय माहिती कुठून होती. तर मला आहे ना अक्षरशः ना मला आता रूम चेंज करायचा आहे, इतका मला या रूम घरामध्ये कंटाळा आला आहे. तर मग ते भांडे वगैरे घासून झाले, त्याच्यानंतर जे स्वयंपाक करायचा होता संध्याकाळचा, तर मग 8 वाजेपर्यंत भांडे वगैरे घासून घेतली, जेवढी होईल तेवढे डबे वगैरे सगळे घासून तिकडं बेडरूममध्ये ठेवले, जेणेकरून जायला यायला पण हॉलमध्ये जागा भेटेल. मग रात्रभर सुकून दिली ती भांडी. सुकली पण असते बेडरूममध्ये, म्हणून म्हटलं तिकडं जास्त कोणी जात येत नाही.
तर आता इथे ना रात्री मी भांडी घासून वगैरे ठेवली होती.
तर जेवण वगैरे भाकरी आणि मिरचीचा ठेचा वगैरे भात वगैरे बनवून घेतलं पटापट.
पाहू शकता. हे जे बरण्या आहेत ना ह्या छान अशा पुसून वगैरे ठेवायच्या.
त्याच्यानंतर पाहू शकता सकाळी हा जो ब्लॉग आहे तो मी सकाळी परत बनवला आहे, कारण का रात्री खूप थकले होते आणि गावावरून आले होते ना, खरंच अक्षरशः थकायला होतं.
बाकी सगळे भांडे घासून झाले. तर रात्री घासलेली भांडे दाखवते तुम्हाला.
तर सकाळी दाखवते तुम्हाला आता मी. ते बघा, ती भांडे घासून ठेवली होती रात्री, ही आता चांगली सुकल्यात पण. आणि आता एकच काम करायचं आहे, ते म्हणजे मांडणी घासायची, म्हणजे जी रॅक आहे स्टीलची माझी ती घासायची आणि इकडं पण जरा पुसून वगैरे घ्यायचं आहे, मग भांडे वगैरे मांडायला हे होऊन जाईल. आता एवढे करून घ्यायचं. परत डब्बा वगैरे आता बनवून दिलाय, नाश्ता पण झालाय, पोहे बनवले होते. तर आता लेकीसाठी भाजी बनवायची, पालक डाळ पालक बनवायची, बाकी चपाती आणि भोपळ्याची भाजी बनवली होती, पण ती तिला आवडत नाही, म्हणून मग आता म्हटलं पालक घेतले, आता कापून वगैरे ठेवते. डाळ पण भिजत घातली इथं. तर मी मुगाची डाळ टाकते बघा, मी डाळ पण भिजत घातली. तर आता लसूण आणि मिरची असं मी टाकून जिरीची वगैरे फोडणी देऊन मी डाळ पालक बनवते. तर तुम्ही कसे बनवता ते पण सांगा. तर आता इथे ना डाळ वगैरे, आता पालक कापून ठेवते पाण्यामध्ये आणि मग भाजी टाकते एकीकडं. आणि ही जी रॅक आहे ना त्याच्यातले जे हे आहे पाहू शकता, हे जे आहे ना ते चांगले हे करायचे, धुवायचेत मला, धुवून ठेवते म्हणजे मग भांडी इकडचे पुसतपर्यंत ते पण सुकून जाईल आणि मला भांडे पण पटापट मांडता येईल. परत कपडे धुवायच्यात, परत शाळेचा टायमिंग होतो. तर चला आता पहिल्यांदा आहे ना सगळं पुसून घेते आणि हे करून घेते. नाही तर इथं ना ही मांडणी काढता येत नाही, म्हणून मग मी ना तिथंच धुवून घेतली जागेवरती, कारण का इथं बाथरूममध्ये इथून पाणी जातं, त्याच्यामुळं ती काढता येत नाही मांडणी, कारण का जागाच तेवढी छोटी त्याच्यामुळे. तर सगळं क्लीन केली आणि मग भांडी लावून घेतली. सगळं झालेलं आहे. आता मी आंघोळ वगैरे करून छान असे तयार पण झालेले आहे. आता स्कूलला सोडायचे मुलीला, त्याच्यामुळे केस पण ओलेचे. आज लेट आंघोळ झाली, देवपूजा पण लेट झाली. पाहू शकता छान असा रॅक लावलेला आहे, भांडे वगैरे सगळे झाले धुवून. आणि इकडं पण पाहू शकता, इकडं पण लावून झाले. तर हे डबे वरचे आहेत ना, ते वरचे डबे हे तर ते आता खाली झालेले आहे, म्हणजे त्यातलं सामान वगैरे संपलं, त्याच्यामुळे त्याचे छान असे क्लीन करून ठेवलेत. म्हणजे सामान भरलं तर ठेवायला बरं पडतं आणि वास वगैरे येत नाही. तर आता इथं सगळं क्लीन झालंय. किचन पण पाहू शकता, किचन पण क्लीन झालं एकदम एकदम क्लीन. आणि पाहू शकता छान असं क्लीन झालंय. जेवण पण बनवून झालंय. सगळं क्लीन लागतं मला, पाहू शकता सगळं क्लीन केलंय. ते सुद्धा सगळं क्लीन झालं. लादी वगैरे सगळं पुसून झाले. देवपूजा सुद्धा झालेली आहे. बघा. देवपूजा झाला की ते छान वाटतं ना मस्त घरामध्ये. तर कपडे वगैरे पण बाहेर धुवून झाले, सुकायला टाकलेले, पाहू शकता कपडे वगैरे पण बाहेर सुकायला टाकले. तर ही गावची बॅग आलेली आहे जी की ती मला ना हे करायची आहे, साड्या वगैरे सगळं. तर ती मला आल्यावरती आता ना फक्त कपाटामध्ये ठेवायच्या, सगळे धुतलेले आहेत मी, तर फक्त हे करायचं बाकी आहे. फ्रीजसुद्धा क्लीन केलेला आहे, भाज्या वगैरे सगळं व्यवस्थित ठेवलं आहे मी. आता फ्रीज जो आहे ना तो मला आता बदली करायचा आहे, म्हणजे हा देऊन टाकायचा आहे, नवीन घ्यायचा आहे. पण आता पाहू, कारण का फ्रीज हा आहे ना कंटिन्यू चालू राहतो, त्याच्यामुळे आहे ना बिल पण जास्त येते याला, त्याच्यामुळे आता मला हा चेंज करायचा आहे हा फ्रीज आणि दुसरा घ्यायचा. बघू आता कधी घेतोय ते घेतल्यावर ते नक्कीच तुम्हाला सांगेन कोणता घेणार आहे, काय करणार आहे. तर हा जुनाच सेकंड हँड फ्रीज घेतला होता मी. तर हा फ्रीज आहे ना खूप जुना आहे आणि आता तो ना जास्त थंड पण होत नाही, म्हणून ना त्याला रिप्लेस म्हणजे देऊन टाकायचं आहे. काय येतील त्याचे ते आणि त्याच्यामध्ये अजून करू पाहूया. आता डबल डोरचा घ्यायचा की सिंगलचा घ्यायचा आहे ते आता गेल्यावरती ठरेल, कारण का गेल्यावरती कन्फ्यूज होतं, जाताना वेगळं बोलताना आल्या गेल्यावरती वेगळंच होतं. तर तुम्हाला माझा ब्लॉग नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.